बेपत्ता असलेल्या नक्षत्रवाडी येथील 19 वर्षीय तरुणाचा मृतदेह सोमवार रोजी सायंकाळच्या सुमारास जुने कायगाव येथील गोदावरी नदी पात्रात आढळून आला. प्रशांत भारत खोतकर, वय 19 वर्ष असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. शनिवारी छत्रपती संभाजीनगर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील जुने कायगाव येथील गोदावरी नदीच्या जुन्या पुलाजवळ एक दुचाकी क्रमांक MH 20 GY 8625 बेवारस स्थितीत उभी होती. याच परिसरातील बाळू चित्ते यांनी दुचाकी मालकाचा पत्ता शोधून त्याच्या नातेवाईकांशी संपर्क केला होता. नातेवाईकांशी प्रशांत खोतकर हा शनिवारपासून घरातून बेपत्ता असून या प्रकरणात रविवारी सातारा पोलिसात बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली असल्याची माहिती त्यांना प्राप्त झाली. बाळू चित्ते यांच्या फोननंतर कुटुंबियांनी रविवारी सायंकाळी जुने कायगाव येथे धाव घेत नदीपात्रात प्रशांतचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. सोमवारी सायंकाळी एक मृतदेह नदीपात्रात तरंगताना स्थानिकांना आढळून आला होता, तेव्हा ही घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढला. खिशातील कागदपत्रांच्या आधारे तो मृतदेह हा प्रशांत खोतकरचा असल्याचे निष्पन्न झाले. मृतदेह उपजिल्हा रुग्णालय Gangapur येथे नेण्यात आला. तेथे उत्तरीय तपासणी करून सायंकाळी नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. या प्रकरणात Gangapur पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.